हाय हॅलो नमस्कार, मी ऋतुजा तुमच्या. <laughs> सो आता सौचा बड्डे जवळ येतोय, सो थोडी थोडी तरी पण मला नॅचरली कन्सिव्ह होत नव्हतं. तिच्यासाठी मिरॅकल चाइल्ड आहे. मला म्हणले की तू I V F try कर, कारण चार वर्ष छान आहे. आवडलं तुला? <laughs> तू बाहेर जा. हाय हॅलो नमस्कार, मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सो हे लग्न वगैरे सगळं झालं आणि मला काही लाँग व्हिडिओ शूट करणंच झालं नाही, कारण सगळेच म्हणजे थंडी पण एवढी आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना सर्दी, बाहेरचं पण खाण्यात आलं होतं, त्याच्यामुळं लूज मोशन वॉमिटिंग वगैरे पण झालं आम्हाला, त्याच्यामुळं माझं शूटच झालं नाही. सो म्हणलं आता सगळं रिलॅक्स झालं आहे, सो आता कंटिन्यू करूया. आणि सध्या एवढी थंडी सुटली आहे माहिती आहे का, इकडं तर एवढी थंडी आहे आणि आम्हाला मागं शेत आहे आणि त्यांनी ज्वारी पेरली आहे आणि त्यांनी ज्वारीला पाणी दिलं की आम्हाला जरा जास्तच थंडी वाजते परत. जास्त म्हणजे काय विचारूच नका, एवढं घर गार पडते आणि फरशी पण एवढी गार पडते. सो मला तर सर्दी हटतच नाही माझी एवढे दोन तीन महिने, आणि हातापाय पण किती सगळे उरलेत, सगळं काळं झाले काय बाबा. मला थंडी हा ऋतू बिलकुल आवडत नाही आणि उन्हाळ्यात असं वाटतं की थोडी तरी थंडी पडावी, थोडी तरी असं माणूस फार लवकर कंटाळतो कोणत्याही गोष्टीला. फ्रेश वगैरे झाले पण थंडी एवढी वाजते त्याच्यामुळं स्वेटर घालून बसले होते मी. सानू ट्युशनला गेली आहे आणि सावी झोपलेलीच आहे आणखीन. सो आता सावीचा बड्डे जवळ येतो आहे, म्हणजे शनिवारी आहे तेरा तारखेला तिचा तेरा डिसेंबरला बड्डे असतो. आणि कोइन्सिडेन्स को इन्सिडन्स असा की तेरा तेरा तारीख आणि बारावा महिना आणि तिचा जन्मही दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांनी झाला होता. सो तेरा बारा आणि बारा तेरा असा तिचा जन्म आहे. आणि आमचं शावडं उतलेलं आहे. गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning. Abu.
<laughs> Okay. So आता सौचा बड्डे जवळ येतो आहे, सो थोडी थोडी तिची बड्डेची तयारी चाललेली आहे माझी. जास्त काही नाही, गेल्या वेळेस तर मी घरच्या घरीच केला होता, कारण ती कोणाकडे राहत पण नव्हती, ते कोणाला बघितलं की रडायची आणि ती एवढी शांत पण नव्हती की ती मला म्हणजे काही करू देईल असं खायला वगैरे डेकोरेशन असं म्हणा. त्याच्यामुळं मी गेल्या वेळेस बड्डे काही एवढा केला नाही, त्यामुळे ह्यावेळेस मी करणार आहे. एक पंधरा वीस जणं असंच लहान लेकरं आणि शेजारच्या काकू वगैरे असंच असतील. सो चला, I am excited for birthday. घरात कोणाचाही बड्डे असेल तर मी एक्सायटेड असतेच. आणि ही तर माझी सावडू आहे, हे का ना बच्चू, माझी शावडूचे बर्थडे. आहा, सौचं बर्थडे आहे.
Hmm.
ओके, नऊ नऊ ड्रेस घ्यायचे आहे हो ना, ड्रेस घ्यायचा आहे ना.
Hmm.
बिस्किट खाण्यात बिझी आहोत आम्ही. आम्हाला सानू लग्न झालं की लगेच म्हणजे दुसऱ्या वर्षीच राहिली होती आणि नॅचरली कन्सीव्ह झाली होती सानू. आणि हिच्या वेळेस I don't know काय झालं, मला कधी काही प्रॉब्लेम नाही नव्हता, तरी पण मला नॅचरली कन्सीव्ह होत नव्हता. सो खूप आम्ही दवाखाने पण बघितले, मेडिसिन पण घेतलेले आहेत, पण तरीही काहीच झालं नाही. आणि शेवटी जेव्हा आम्ही पूर्ण होप सोडून दिली तेव्हा आम्हाला सावी राहिलेली आहे नॅचरली. म्हणून ती माझ्यासाठी मिरॅकल चाइल्ड आहे माझं, की जेव्हा मी माझ्या पूर्ण आशा सोडून दिल्या तेव्हा आशेचं किरण बनून आमचं हे पिल्लू आले. है ना पिल्लू? दिल है छोटा सा, छोटी सी आशा, ओ छोट बाळ, मस्ती भरे मन की भोली सी आशा. ओ लय प्रेमाने येलो बाबा, लाडा दे पिल्लू. चुप. <laughs> सो असं आहे. आणि ती झाल्यास पण खूप जणांना वाटलं, कारण माझे दोन सीझर आहेत, त्याच्यामुळं डिलिव्हरी खूप अवघड असते जेव्हा सी सेक्शन असतात तुमचे. त्याच्यामुळं सगळ्यांना असं वाटायचं की मुलगा झाला असता तर बरं झालं असतं. पण आमच्या दोघांना असं होतं की आम्ही दोघं ज्या गोष्टीतून गेलो आहे तीन चार वर्ष, की किती आम्ही केलं आहे त्याच्यासाठी, की हे दवाखाना ते दवाखाना, ही ट्रीटमेंट ती ट्रीटमेंट, इथं नवस तिथं नवस, <laughs> शेवटी काहीही कामाला आलं नाही. आणि सगळे आम्ही होप सोडल्यानंतर आम्हाला साऊ राहिली. आणि शेवटी तर आम्हाला असं डॉक्टरने एकदा सजेस्ट केलं होतं की तुम्हाला पाहिजेच आहे सेकंड चाइल्ड, तर तुम्ही I V F करा म्हणून. पण मी त्यासाठी रेडी नाही आहे, कारण <laughs> हा डिसिजन दोघांचा असला तरी पण शरीर माझं आहे, त्याच्यामुळं मी ठरवणार की मला काय करायचं आहे, की ते I V F वगैरे ह्या ट्रीटमेंट हां त्यांनी कराव्यात ज्यांना नाहीच आहे, चाइल्डच नाही एक पण, आणि ते नॅचरल कन्सिव्ह करूच शकत नाहीत, त्यांच्यासाठी I V F वरदान आहे. I know that, but not for me, कारण मला सानू होती आणि आम्हाला जर I V एफकडंच आम्हाला लास्ट ऑप्शन झाला असता, म्हणजे तसं तसं मॅडमनी सांगितलंच होतं की तोच आता शेवटचा ऑप्शन राहिला आहे की तुम्ही I V F करा म्हणून. <coughs> मग आम्ही म्हणलं नको, आहे सानू आहे, काहीच नसतं तर एक वेळ विचारही केला असता त्या गोष्टीचा, पण आम्ही ह्या गोष्टीनं म्हणजे होप सोडून दिली होती की आहे आपल्याला काहीच नाही असं तर नाही आहे, सानू आहे, सो जाऊ द्या, जे होईल ते होईल. आणि असं आम्ही ज्या महिन्यात म्हणलो त्याच्या दुसऱ्या महिन्यातच माझे पिरियड मिस झाले आणि आम्हाला साऊ राहिली. सो म्हणून ती माझं मिरॅकल चाइल्ड आहे. सो आता मी आवरलं आहे आणि आम्ही चाललो साऊला ड्रेस आणायला तिच्या बड्डेचा. खरं तर मध्ये शॉपिंगला गेले होते तेव्हा एक ड्रेस आणला होता मी तिला, पण आमूचा पण आमून पण पैसे पाठवले तिला ड्रेस घ्यायला, आणि आई पण म्हणली की माझ्याकडून पण तिला ड्रेसच घे, त्याच्यामुळे आता तिला बड्डेला तीन ड्रेस होणार आहेत.
बघूत आता इथं कसे मिळत आहेत. इथं जर आणला आहे त्याच्यापेक्षा छान भेटला तर मी तो बड्डेला घालेल, नाही तर तसं तर मी ते दोन तिला वापरण्यासारखेच घेणार आहे, कारण म्हणजे जीन्स पॅन्ट असं वगैरे, कारण तसे ड्रेस नाहीतच तिच्याकडे जास्त. तिच्याकडे एक तर फंक्शनल आहे किंवा रेग्युलर यूजचंच आहे. असं पटकन बाहेर जायचं मग कोणता तरी घालायचं आहे चांगला असा ड्रेस नाही आहे पॅन्ट. हाय <laughs> नवनवा ड्रेस आणायचा? किती आणायचे ड्रेस नवे? किती आणायचे? आठवतीये बरं, आठवतीये किती आणायचे. हां, तू आठव, दुकानात जाईपर्यंत आठव, परत सांग. हां, नाही बोलायचं, बोल ना मग.
But hi.
<laughs> आता आम्ही दुकानात पोहोचलो होतो आणि असं विंटर कलेक्शन तिथं एवढं छान होतं. मला ड्रेसच्या ऐवजी तिकडंच माझी सगळ्यात आधी नजर गेली होती आणि इकडं ड्रेस दाखवत होता तो आणि मी विंटर कलेक्शन बघत होते. फार छान छान स्वेटर्स होते तिथं आणि नंतर आम्ही ड्रेस पाहिले काही. आता मला साऊला असं म्हणजे सिम्पल रेग्युलर यूज नाही, पण असं बाहेर जाताना वगैरे तसेच ड्रेस घ्यायचे होते म्हणून मी सिम्पलच बघत होते.
आवडले तुला?
पार्टीवेअर तिच्याकडं खूप झालेत आता. आणि तिचं आणखीन एक असतं की तिला मध्येच चेंज करायचं असतं, ती बाहेर चेंज करू देत नाही. मम्मा बाथरूममध्ये चल, ती ट्रायल रूमला बाथरूम म्हणते आणि ती तिथेच चेंज करते.
जास्त काही नाही.
पण तीनच ड्रेस मी तिला ट्राय केले होते, कारण तिला आपल्यासारखं एवढं सगळं घ्यायचं आणि ट्राय करायचं जमत नाही. आधीच चॉईस करून घेत असते मी की ह्या दोन्हीपैकी एक घ्यायचा, मग ते दोन्ही ट्राय करायचे असं. सो मी हे तीन ट्राय केले होते आणि ह्याच्यातला हा पण तिला छान दिसत होता, पण हे म्हणलं की नको, तो नको, आता विंटर चालू आहे, हा घालण्यात पण येणार नाही आणि याच्यापेक्षा मोठी साईज तिथे नव्हती, त्याच्यामुळे ते दुसरे डे दोन ड्रेस घेतले मी तिला. मगाशी मी तुम्हाला सांगितलंच की मी साऊला ड्रेस आणायला गेले होते, कारण आमूकडून आणि आईकडून एक एक ड्रेस घ्यायचा होता त्या दोघी त्या दोघींना सॉरी तिला दोन ड्रेस घ्यायचे होते. सो मी तिला हे दोन आहेत. हा फ्रॉक तर खूप छान दिसतोय तिला आणि हा एक मला असे सिम्पल पाहिजे होते ड्रेस तिच्यासाठी. पावणे दोन वाजलेत आणि मला आणखीन स्वयंपाक करायचा आहे. आत्ताच साऊ झोपली आहे. सो चला बाय, आपण भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला व्लॉग आवडत असतील तर मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.